भारतीय जनता पार्टी के सारे नेताओं को हम फिर से याद दिलाना चाहते हैं कि दीवारों को रंगने से युवाओं को रोजगार नहीं मिलेगा, युवाओं को रोजगार नौकरियां देने से मिलेगा। और पूरे मुंबई में जहाँ जहाँ पर इन्होंने अपना सिंबल लगाया, वहाँ वहाँ हम रोजगार की मांग करेंगे और इन्हें याद दिलाएंगे बार बार कि युवाओं को रोजगार की ज़रूरत है, युवाओं को नौकरियों की ज़रूरत है।
सुफियान मोहसिन हैदर यांचा तरुणांना रोजगार द्या, न्याय द्या मोहिमेमुळे भाजपच्या आमदाराची झोप उडाली. तरुणांच्या न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या सुफियान मोहसिन हैदर यांच्यावर भाजप आमदारांची गुन्हा दाखल करण्याची मागणी. मुंबई अंधेरीतील काँग्रेसचे तसंच सामान्य जनतेच्या मनातील लोकप्रिय माजी नगरसेवक मोहसिन हैदर, ज्यांनी सतत भाजपच्या अनेक लोकप्रतिनिधींना धारेवर धरलंय, यांचे सुपुत्र सुफियान मोहसिन हैदर, मुंबई उत्तर पश्चिम जिल्हा युवा काँग्रेस अध्यक्ष यांनी सुद्धा आपल्या वडिलांच्या कार्याची धुरा हाती घेऊन तेच कार्य पुढे नेताना दिसत आहेत. पूर्ण मुंबईमध्ये जिथे जिथे भाजपच्या वतीनं भिंतीवर फिरसे मोदी सरकारची जाहिरात केली आहे, तिथे सरकारनं केलेल्या घोषणांची आठवण करून देण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. त्याच जाहिरातीसमोर तरुणांना रोजगार द्या, न्याय द्या अशी जाहिरात करून मुंबईत भाजपच्या अनेक आमदारांची झोप उडाली असल्याची चर्चा आहे. त्यातच आता काही आमदार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवत आहेत, अशीही माहिती समोर येते. माजी नगरसेवक मोहसिन हैदर यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजला दूरध्वनीद्वारे ही माहिती दिली आहे. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.